सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
शिर्डी येथे साईनाथ हाॅस्पिटल येथे दुसऱ्यांदा नेत्रपेढीकडून यशस्वी शस्त्रक्रिया, सर्व स्तरातून डॉक्टर, नर्स, स्टाफ यांचे कौतुक होत आहे. शिर्डी येथील श्री साईबाबा संस्थानाच्या रुग्णालयामार्फत नुकत्याच सुरू झालेल्या नवीन आय बँकेच्या माध्यमातून भोकरदन येथील श्री भगवान आनंद तळेकर यांच्यावर साईनाथ रुग्णालयात यशस्वी नेत्र प्रत्यारोपण शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. या शस्त्रक्रियेच्या माध्यमातून त्यांना स्पष्ट दृष्टी प्राप्त झाली आहे. यापूर्वी त्यांना एकाच डोळ्याने अंधुक दिसत होते, मात्र शस्त्रक्रियेनंतर त्यांना स्पष्ट दिसू लागल्याने त्यांनी समाधान व्यक्त केले व आज डिस्चार्ज नंतर श्री साईबाबांचे दर्शन घेतले. दर्शनानंतर त्यांचा श्री साईबाबा संस्थानाच्या वतीने जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके यांनी सत्कार केला. यावेळी साईनाथ रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर मैथिली पितांबरे, नेत्रतज्ञ डॉक्टर सौदामिनी निघुते व अवयवदान चळवळ राबविणारे डॉक्टर अशोक गावित्रे, रुग्णालय जनसंपर्क अधिकारी सुरेश टोलमारे, सिस्टर इन्चार्ज वाणी आदी उपस्थित होते. श्री तळेकर हे गेल्या काही वर्षांपासून दृष्टीदोषाने त्रस्त होते. संस्थानाच्या रुग्णालयातील तज्ज्ञ डॉक्टर सौदामिनी निघुते यांनी त्यांच्यावर यशस्वी शस्त्रक्रिया केली आहे. उपचारानंतर प्रथमच स्पष्ट दृष्टी अनुभवल्याने त्यांच्या आणि कुटुंबियांच्या आनंदाला पारावार उरला नाही. श्री साईबाबा संस्थानाच्या वतीने संस्थानाच्या दोन्ही रुग्णालयात रुग्णांच्या उत्तम आरोग्यासाठी आधुनिक उपचार पद्धती आणि वैद्यकीय सेवा सातत्याने पुरवल्या जातात. अनेक रुग्णांना मोफत नेत्र उपचार आणि शस्त्रक्रिया केल्या जात आहे. या यशस्वी उपचाराबद्दल श्री तळेकर यांनी संस्थान आणि डॉक्टरांचे आभार मानले असून नव्याने मिळालेल्या प्रकाशमय जीवनाचा आनंद व्यक्त केलाय. बाईट पेशंट आनंद तळेकर, वैद्यकीय अधीक्षिका मैथिली पितांबरे, डॉक्टर सौदामिनी. Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी हेमंत शेजवळ, शिर्डी.
मी एकदम समजा 12 तास गडद अंधारात होतो, आता 12 तास नाही 24 तास प्रकाशितमध्ये आलो. ही आपल्या साईनाथ बाबाची कृपा आणि माझ्या आई बहिणींची कृपा.
श्री साईबाबा संस्थानमार्फत साईनाथ रुग्णालयात नुकतीच श्री साईनाथ नेत्रपेढी सुरू झाली. दिनांक 13/3 मार्च महिन्यातच नेत्रपेढीचा लोकार्पण सोहळा झाला आणि त्यानंतर लवकरच म्हणजे आम्हाला एक 7च दिवसात आमच्याकडे एक नेत्रदान देखील झालं. नेत्रदान झाल्यानंतर सदर रुग्णाचे 2 डोळे म्हणजे बुबुळं काढण्यात आली. ती बुबुळं आम्ही आमच्या नेत्रपेढीमध्ये तपासून घेतली. ती बुबुळं अत्यंत उत्कृष्ट दर्जाची होती, ती स्टोअर केली. याबरोबरच आमच्याकडे रुग्णांची, ज्या रुग्णांना डोळ्यांची किंवा बुबुळांची आवश्यकता आहे आणि ज्यांच्यावर प्रत्यारोपण करणं गरजेचं आहे. त्या रुग्णांची यादी देखील आमच्याकडे होती. आम्ही लगेचच त्या रुग्णांना संपर्क केला. त्यामधील काही रुग्ण आमच्याकडे भरती झाले. पैकी एक तरुण मुलगी 29 वर्षाची, जिला 5 वर्षापासून दिसत नव्हतं, तिच्यावर आम्ही पहिली नेत्र प्रत्यारोपण शस्त्रक्रिया केली आणि ती शस्त्रक्रिया अतिशय यशस्वी पार पडली. त्या महिलेला दृष्टी आली. त्यानंतर आम्ही लगेचच दुसरी शस्त्रक्रिया केली, जे भगवान टिळेकर म्हणून एक वृद्ध गृहस्थ आहेत, त्यांची देखील नुकतीच शस्त्रक्रिया पार पडली आणि त्या रुग्णाला देखील तशाच प्रकारची दृष्टी आली. त्यामुळं अंधारातून या रुग्णांना आम्ही प्रकाशाकडे साईबाबांच्या मार्गदर्शनाने किंवा साईबाबांच्या चरणी अर्पण होऊन आम्ही त्या लोकांना ती दृष्टी देण्यात यशस्वी झालो. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर सौदामिनी निघुते. आज आपण शिर्डीमधील साईबाबा संस्थान ट्रस्टच्या साईनाथ हॉस्पिटलमध्ये जे केराटोप्लास्टी म्हणजे कॉर्नियल ट्रान्सप्लांट ऑपरेशन झाले त्याविषयी बोलणार आहोत. नेत्रपेढी चालू झाल्यानंतर पहिल्याच आठवड्यात नेत्रदान झाले. आपल्याकडे वेटिंग पेशंटची लिस्ट तयार होती. आत्ता जे 2 पेशंट आपल्याकडे झाले त्यातली पहिली 29 वर्षाची जी मुलगी होती ती मागचे 5 ते 6 वर्षांपासून वेगवेगळ्या ठिकाणच्या हॉस्पिटल्समध्ये दाखवत होती, पण बुबुळांची अनअवेलेबिलिटी किंवा खर्च ह्याच्यामुळे तिचं ऑपरेशन आतापर्यंत कुठे झालं नव्हतं. आपल्याकडे I bank चालू झाल्यानंतर आपण त्यांना त्वरित कॉन्टॅक्ट करून हे सर्जरी एकदम छानरित्या पार पडली आणि तिला दोन्ही डोळ्यांना टीक होती. आता त्यातल्या एका डोळ्याचं ऑपरेशन झालं आहे, त्यामुळे तिला दिसण्यामध्ये बरीच सुधारणा झालेली आहे. दुसरे जे बाबा आहेत ते आपल्या OPDमध्ये आले होते. ते आले होते दुसऱ्या डोळ्यासाठी, कारण की त्यांना सांगण्यात आलं होतं की ह्या डोळ्याचं ऑपरेशन होऊच शकत नाही. पण आपण तपासणी केली. तपासणीनंतर असं लक्षात आलं की त्यांना बुबुळ बदलण्याचं ऑपरेशन आपण सक्सेसफुली करू शकतो. मागे मोतीबिंदूही होता पिकलेला, तर आपण तो मोतीबिंदू काढून लेन्स बसवून बुबुळ बदलण्याचं म्हणजे ट्रिपल प्रोसिजर म्हणतात ह्याला, optical keratoplasty with cataract surgery with IOL implantation, अशी सर्जरी करून त्यांना पण आता सक्सेसफुली चांगलं दिसायला लागलेलं आहे. ही खूप मोठी संधी मलाही मिळाली साईबाबांमुळे. साईबाबा स्वतः पेशंट्सची सेवा, रुग्णांची सेवा करायचे आणि आता मलाही ते करायचा चान्स मिळतो इकडे शिर्डीमध्ये, ह्याचं मला खूप समाधान आहे. Thank you.